टाटा समूहाचा सुमारे एकशे पंचावन्न वर्षांचा वारसा पुढे नेणाऱ्या यशस्वी उद्योगपती रतन टाटांचं प्राणीप्रेम जगजाहीर आहे. त्यांच्याकडे सर्व जातीचे श्वान आहेत, पण रस्त्यावरील भटक्या श्वानांविषयी त्यांना विशेष आत्मीयता आहे. भटक्या श्वानांसाठी काम करणाऱ्या संस्थांना मोठी रक्कम देखील ते दान करतात. पण आता त्यांच्याविषयी काहीतरी करण्याची त्यांची अनेक दिवसांची इच्छा पूर्ण होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्राण्यांसाठी एक हॉस्पिटल उभारण्याचं त्यांच्या मनामध्ये होतं आणि मनातील इच्छापूर्तीसाठी त्यांनी मुंबईमध्ये विशेष हॉस्पिटल उभारलं आहे. हे हॉस्पिटल नेमकं कसं आहे, कोणत्या प्राण्यांवर इथं उपचार केले जातील, जाणून घेऊयात. रतन टाटा यांना मुंबईत प्राण्यांसाठी रुग्णालय बांधायचं होतं, पण कोरोनामुळं काम लांबणीवर पडलं. कोरोना काळात रुग्णालयाचं बांधकाम थांबवावं लागलं होतं. यानंतर करार, कागदपत्र आणि कागदपत्रांची पूर्तता या बाबींसाठी साधारण दीड वर्षांचा कालावधी लागला. आता या रुग्णालयाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. पाळीव प्राण्यांच्या पालकांना मुंबईमध्ये येताना प्रवासासाठी लागणारा वेळ, वाहतूक कोंडी या बाबींचा विचार करून दक्षिण मुंबईतील महालक्ष्मी परिसरात दोन एकर जागेत हे रुग्णालय बांधण्यात आलं असल्याचं रतन टाटांनी सांगितलंय. सुमारे एकशे पासष्ट कोटी रुपये हे रुग्णालय बांधण्यासाठी खर्च करण्यात आलेत. Tata Trust Small Animal Hospital असं या रुग्णालयाचं नाव ठेवण्यात आलं असून साधारण दोनशे प्राणी राहतील एवढी या रुग्णालयाची क्षमता आहे. पाळीव प्राणी व इतर लहान प्राण्यांसाठी भारतातील काही रुग्णालयं चोवीस तास सेवा देतात. त्यापैकी मुंबईतील हे एक रुग्णालय असणार आहे. या हॉस्पिटलचं उद्घाटन होणं अजून बाकी आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे. त्यापूर्वी टाटा यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की त्यांना पाळीव प्राण्यांची सुरक्षा त्यांच्यासाठी रुग्णालयाची आवश्यकता वाटते आणि त्याची त्यांना कायम जाणीव राहिली आहे आणि म्हणून त्यांनी मुंबईमध्ये पाळीव प्राण्यांसाठी प्रशस्त रुग्णालय उभारलं आहे. रतन टाटा हे श्वानप्रेमी आहेत हे सर्वश्रुत आहे, परंतु याविषयीचा एक किस्सा हा फार कमी लोकांना माहीत असेल. उद्योगपती आणि स्तंभलेखक सुहेल सेठ यांनीही काही वर्षांपूर्वी रतन टाटांच्या जीवनाशी संबंधित एक किस्सा शेअर केला. सहा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी ब्रिटनचा शाही राजवाडा बकिंगहॅम पॅलेस येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात ब्रिटनचे तत्कालीन प्रिन्स चार्ल्स यांच्या हातून रतन टाटा यांना त्यांच्या परोपकारी कार्यासाठी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करणार होते. पण रतन टाटा त्या कार्यक्रमाला हजेरी लावू शकले नाहीत आणि यामागे कारण त्यांचा श्वान होता. हे ऐकून लोकांना आश्चर्य वाटेल. स्तंभलेखक सुहेल सेठ यांनी एका यूट्यूब व्हिडिओमध्ये या घटनेची आठवण काढत रतन टाटा यांच्या तत्वांचं कौतुक केलं. एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये रतन टाटा का आले नाहीत हे सुहेल यांनी सांगितलं.
सर्व काही ठरलं होतं. ब्रिटिश एशियन ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सुहेल यांनी सांगितलं की कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी ते दोन किंवा तीन फेब्रुवारीला लंडनला पोहोचले. जेव्हा ते विमान प्रवासानंतर लंडन विमानतळावरती उतरले तेव्हा त्यांच्या फोनवरती रतन टाटांकडून अकरा मिस कॉल नोटिफिकेशन्स आल्याचं पाहून त्यांना आश्चर्यसुद्धा वाटलं. इतके मिस कॉल पाहून ते थोडं आश्चर्यचकित झाले आणि विमानतळावर त्यांची बॅग उचलल्यानंतर लगेच त्यांनी टाटांना फोन केला. रतन टाटांशी झालेल्या संवादाची आठवण काढताना सुहेल यांनी सांगितलं की त्यांचा एक श्वान टँगो आणि टिटो खूप आजारी पडले होते. टँगो आणि टिटोपैकी एक गंभीर आजारी होता. त्यांनी पुढं म्हटलं की टाटा यांनी मला सांगितलं की तो आजारी आहे आणि मी त्याला अशा अवस्थेमध्ये सोडून तिथे येऊ शकत नाही. हे ऐकून सुहेल यांना आश्चर्य वाटलं आणि प्रिन्स चार्ल्सचं नाव सांगून टाटा समूहाच्या अध्यक्षांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही. रतन टाटा पुरस्कार घेण्यासाठी त्या कार्यक्रमाला आले नव्हते. रतन टाटा या कार्यक्रमात न येण्यामागचं कारण ऐकल्यावर तत्कालीन प्रिन्स चार्ल्सने म्हटलं होतं, माणूस असावा तर असा. रतन टाटा एक अद्भुत व्यक्ती आहेत. टाटा ट्रस्टने भारतामध्ये अनेक रुग्णालये उभारली आहेत. त्यामध्ये कॅन्सर रुग्णांसाठीचं Tata memorial hospital, N C P A, Tata institute of social sciences आणि Indian institute of science Bengaluru यांचा समावेश आहे. रतन टाटा यांचा सामाजिक कार्यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभाग आहे. अनेक उपक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. पाळीव प्राणी, भटके प्राणी यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये असलेली आस्था या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी सत्यामध्ये उतरवलेली आहे. रतन टाटांनी उभारलेल्या या हॉस्पिटलविषयी आपलं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people news चॅनलला सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.